आज प्रजासत्ताक दिनाच्या मी मुख्यमंत्री महोदयांनी सर्व सविस्तर याची माहिती दिलेलीच आहे प्रजासत्ताक दिनाच्या मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि प्रजासत्ताक दिनानिमित्त मुंबईकरांना दिलेलं एक हे गिफ्ट आहे होस्टलचं असं देखील मी या ठिकाणी सांगू इच्छितो खरं म्हणजे होस्टल मागच्या वेळेस आपण एका साईडचा केला होता दक्षिणेकडचा आता उत्तरेकडचा करतो आहे म्हणजे आता थेट आ, सीलिंग ते वरळी मरीन ड्राईव्ह आपण दहा ते बारा मिनटात जाणार आणि त्यामुळे जे वेळ जो आहे इंधन जे आहे त्याचं बचत होईल आणि खऱ्या अर्थाने लोकांचं जीवनमान सुसह्य होईल आणि म्हणून महा इथे मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की सुरुवातीला काय झालं जेव्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री होते तेव्हा दिल्लीतून लागणाऱ्या सगळ्या परवानग्या कामाची सुरुवात तेव्हा झाली परंतु मी एवढंच सांगतो हे सगळं केलेलं असताना युतीमध्ये असताना देखील तुम्हाला बोलवलं होतं का नाराळफड्याला भूमिपूजनाला देवेंद्रजींना बोलवलं नव्हतं मग हे कुठलं मोठे मन मोठं मोठेपण आहे आणि म्हणून क्रेडिट घेताना त्याला काम करावं लागतं त्याला रस्त्यावर उतरून लोकांमध्ये जावं लागतं आणि त्याचा नेहमी फॉलोअप घ्यावा घ्यावा लागतो आणि म्हणून महायुती सरकारच्या पहिल्या काळात सुरू झालं दुसऱ्या महायुतीच्या काळ जेव्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री होते तेव्हा सुरुवात झाली आणि मी मुख्यमंत्री असताना या ठिकाणी याला आणखी गती मिळाली आता तिसऱ्या टप्प्यामध्ये देवेंद्रजींच्या काळात हा कम्प्लीट जो पोस्टल आहे तो पूर्ण मुंबईकरांना समर्पित होईल मला एवढाच आनंद आहे की मुंबईकरांच्या जीवनामध्ये आनंद देण्याचं काम महायुती सरकारने केलेला आहे आणि आपण जर हा प्रकल्प पाहिला तर वरून जर आपण पाहिला तर आपल्याला वाटतं आपण परदेशात आहोत की कुठे आहोत आणि मला माहिती आहे की यूट्यूबवर देखील आपला ब्रिज दाखवून हे कुठला ब्रिज आहे तर लोक म्हणतात परदेशातला आहे पण पर अशा प्रकारचा ब्रिज या मुंबईत होतो आहे हे मुंबईसाठी अतिशय गौरवाची बाब आहे आणि म्हणून याच्यामध्ये श्रेयवाद घेण्याचा आम्हाला काही प्रश्न येतच नाही आता फक्त लवकर म्हणजे बांद्रा टू वरळी दहा मिनिटात पोच दहा नाही प अगोदरच पोचू त्यामुळे काही लोकांना जास्तीचा जा वेळ एन्जॉय करता येईल त्यामुळे मी एवढंच सांगतो की आजचा जो हा प्रकल्प आहे हा प्रकल्प अतिशय महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे अतिशय मुंबईकरांच्या जीवनामध्ये आनंद देणारा प्रकल्प आहे आणि मुंबई महापालिकेला तर धन्यवाद दिलेच पाहिजे पण ज्या ज्या लोकांनी मला वाटतं हिंदुस्थान कन्स्ट्रक्शन असेल एल एन टी असेल या सर्व लोकांनी वेळेत हा प्रकल्प पूर्ण केला कारण ते म्हणत होते की आम्ही अगोदर केला असता जर सरकार बदललं नसतं तर हे तर तुम्हाला हे काहीच दिसलं नसतं आणि मुंबईतली मेट्रोही दिसली नसती एम टी एच एलही दिसला नसता आणि म्हणून हे प्रकल्पात घोडा घालणारे स्टे देणारे आणि स्पीड ब्रेकर टाकणाऱ्या लोकांनी श्रेयवादाच्या गप्पा मारून हे एवढंच मी सांगतो नाही अरे अभि